Santosh Magar Official या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती प्रक्रिया ही अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे, परंतु अनेक गट जे आहेत ते आता भरती प्रक्रिया ही कशी थांबेल किंवा त्यासाठी हे लोक सक्रिय झालेले आहेत. वेगवेगळ्या पद्धतीनं यांचे प्रयत्न सुरू आहेत. या व्हिडिओच्या माध्यमातून एवढं सांगायचं की अशा लोकांपासून सावधान राहा, कारण आता 10% कपात त्या ठिकाणी प्रशासनाकडनं झालेलीच आहे. परंतु ही कपात आता काही जरी झालं तर आपल्याला आंदोलन जरी आपण केलं तर ही कपात आपल्याला रद्द करता येणार नाही, हे तेवढंच खरं आहे. आणि बिंदू नामावली होण्यापर्यंत जर आपण थांबायचं म्हटलं तर तुम्हाला माहिती आहे की जवळपास 6 महिने झालेले आहेत. 6 म्हणजे जवळपास 5-6 महिने बिंदू नामावली होण्यासाठी लागलेत. त्यामुळं आता हे परत 10% जागा लगेच आता बिंदू नामावली होऊन ह्या लगेच ॲड होतील असं पण नाही, कारण त्याला खूप वेळ लागू शकतो. त्याच्यावरती जरी ही तपासणी झाली तर परत वेगळा प्रवर्ग त्या ठिकाणी उठेल, आमच्या जागा कमी झाल्या आणि मग हे आमच्याकडे पुरावे आहेत. आता ही प्रक्रिया किंवा हे वाद हे त्यावरती हे सुरूच राहणार आहेत. त्यामुळं हे लगेच आठवड्यामध्ये 10 दिवसामध्ये होईल अशी प्रक्रिया बिंदू नामावलीची नाही आहे, कारण अनेक जिल्ह्यामध्ये या विरोधात आक्षेप घेतले गेलेले आहेत. त्यामुळं आता ह्या 10% जागा आपल्याला मिळतील का, तर सध्या तरी ती संभाव्यता खूपच कमी आहे. आंदोलन जरी केलं तर आता याच्यामध्ये त्या मिळतील का हे सांगता येणार नाही, ते मिळणारसुद्धा नाहीत. परंतु आपल्याला यामध्ये काही गोष्टी करता येऊ शकतात, ते म्हणजे संस्थेच्या जागा. आता संस्थेला 50% शिक्षक भरती करण्याची त्यांनी परवानगी दिलेली आहे प्रशासनाने. म्हणजे 80% जिल्हा परिषदची स्थानिक स्वराज्य संस्थेची होती आणि 30%, 50% ही खाजगी संस्थेची होती. आता मंत्री महोदयाचं असं म्हणणं आहे की आम्ही पहिले 80% स्थानिक स्वराज्य संस्था आणि 50% आम्ही खाजगी संस्थेची करणार होतो, परंतु 10% कपात झाल्यामुळं आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या 70% आणि संस्थेच्या 50% पदभरती त्या ठिकाणी होणार आहे. परंतु एक गोष्ट लक्षात घ्या की जळगाव जिल्हा, एकट्या जळगाव जिल्ह्यामध्ये आपण जर बघितलं तर 500 संस्थेचं अजून रोस्टर पूर्ण झालेलं नाही आहे, तर त्यांनी अजून रोस्टर पूर्ण केलेलं नाही आहे आणि त्याच्यामध्ये फक्त 97 संस्थेने केलेलं आहे. आता त्या 97 संस्थेमध्ये किती लोकांनी पवित्रला लॉग इन केलं आहे किंवा किती लोकांनी त्या पवित्र पोर्टलला जागा दिल्यात हे पण आपल्याला पाहावं लागणार आहे. म्हणजे बघायचं जर झालं तर राज्यामध्ये एका जिल्ह्याचं जर आपण उदाहरण घेतलं तर विचार करा की फक्त 10%, 20% आपण जर धरून चाललो की 15-20%च संस्थेने त्या ठिकाणी रोस्टर अपडेट केलेले आहेत, तर बाकी जो एवढ्या मोठ्या संस्था ह्या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि या सगळ्या संस्थेचं जर आपण रोस्टर अपडेट झालं असतं तर निश्चितपणे ह्याच जागा खूप मोठ्या प्रमाणामध्ये 30-40 हजाराच्या वरती ह्या जागा आपल्याला 100% मिळालेल्या असत्या. परंतु प्रशासनाच्याच मनात आहे की नाही माहीत नाही, पण ह्या गोष्टी ज्यावेळेस जिल्हा परिषदचे रोस्टर तपासणी सुरू होते त्याच वेळेस ह्या संस्थेला आदेश दिले असते, संस्थेचे त्या ठिकाणी रोस्टर अपडेट झाले असते तर मोठ्या प्रमाणामध्ये संस्थासुद्धा आज पवित्र पोर्टलला आल्या असत्या. <clears throat> परंतु आता शासन म्हणतं की 50% आम्ही यांना चान्स देऊ, तर आमचं म्हणणं आहे की 50% त्या ठिकाणी पदभरती करण्यापेक्षा मग यांचीही पदभरती तुम्ही 80% का नाही करत आहे? यांची पदभरती 80% व्हायला पाहिजे ना. तर 30% यांची पदभरती व कपात पहिलेच केलेली आहे मंत्री महोदयांना, तर यांचीसुद्धा 80% पदभरती व्हायला पाहिजे, जेणेकरून 30% जर जागा वाढल्या तर विचार करा 30% खूप मोठा आकडा होतो आणि ह्या जागा 30%च्या याच्यामध्ये जर जागा आल्या तर आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये जागा ह्या मिळू शकतात. किमान 10% जागा आपल्याला आणता येणार आहेत, परंतु 30% जागामध्ये काही ना काही टक्केवारी त्यामध्ये वाढून आपल्याला आणता येईल, ज्यामध्ये 9 ते 12च्या जागा असतील, माध्यमिकच्या जागा असतील आणि अनेक संस्था असतील ज्या आपल्या जिल्ह्याच्या असतील किंवा तालुक्यातल्या असतील, जेणेकरून अनेक उमेदवार हे जिल्हा परिषदला जरी मिळत असतील परंतु जर संस्था जवळ असेल तर संस्था घेण्यासाठी हे लोक आतुर असतात. मागच्या वेळेससुद्धा असं झालं होतं, काहींना जिल्हा परिषद मिळत असताना त्यांनी जवळच्या संस्था घेतलेल्या होत्या. कदाचित तर झडपीचंही मेरिट यामुळं कमी येऊ शकते जर संस्था आल्या तर. म्हणून आपली जी लढाई आपल्याला करायची असेल तर आता या संस्थेच्या ज्या जागा आहेत ह्या जागा लवकर यायला पाहिजे. <clears throat> म्हणजे ह्या 50% त्यांनी मान्यता दिली तर हे 80% द्यायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट की आता अनेक लोक पोर्टलला अडथळा आणायचा प्रयत्न करताय, काही ना काहीतरी भरती थांबवण्याचा प्रयत्न करताय. मी आधी सांगितलं की वेगवेगळे कारणं आहेत, आता आरक्षणाचा विषय असेल, कोरोनाचा विषय असेल, मंत्रिमंडळाचा त्या ठिकाणी त्यांची सुनावणी सुरू आहे तो विषय असेल, असे अनेक विषय आहेत भरती प्रक्रियेमध्ये अडथळे आणण्यासाठी. त्यामुळं भरती प्रक्रिया ही लवकरात लवकर कशी सुरू होईल, एखाद्या आठवड्यामध्ये कशी सुरू होईल, आता हे आपल्याला पाहावं लागणार आहे. त्यामुळं आंदोलन जरी आपल्याला करायचं असेल, म्हणजे मी आधीच सांगितलं की आंदोलन आता हे 10%साठी होऊ नाही शकत, पण संस्थेच्या लवकरात लवकर संस्थेच्या 80% जागा आणि पदभरतीला जाहिरात पवित्र पोर्टलला जाहिराती तात्काळ देण्यात याव्यात ह्या गोष्टीसाठी होऊ शकते. आणि मला वाटतं जर प्रशासनावरती अशा पद्धतीने जर आपला दबाव असेल तर निश्चितपणे हा दबाव त्यांच्यावर जर राहिला तर लवकरच आपल्या पवित्राला जागा अपलोड होतील, आपल्याला प्रेफरन्स देण्याची सुविधासुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध होऊ शकते. म्हणून म्हणतोय, मग काही जण आंदोलनासाठी म्हणतात की ही योग्य वेळ नाही, खरं तर हीच योग्य वेळ आहे, कारण अनेक लोक वेगळ्या पद्धतीनं भरती थांबवण्याचे प्रयत्न करतात. त्याच वेळेस जर आपला दबाव त्यांच्यावरती राहिला तर असं काही होणार नाही आणि भरती प्रक्रियेला गती येईल, एवढंच या ठिकाणी सांगतो. बाकी विस्तारमध्ये जे आहे व्हिडिओच्या माध्यमातून की आंदोलन करायचं असेल तर तारीख काय असेल किंवा खरंच करायचं आहे का, तर हे सर्व गोष्टी मी जे काही आपल्या शिक्षक भरतीतली प्रामाणिकपणे काम करणारे जे मुलं आहेत, ज्यांना शिक्षक भरती हवी आहे, या सर्व मुलांशी आणि टीमशी मी संपर्कात आहे, त्यांच्याशी चर्चा करतो आहे. या सर्वांचं मत जाणून घेऊन पुढील जे निर्णय आहे तो आपण या ठिकाणी घेऊया. फक्त एवढं सांगतो, आता भरती प्रक्रिया अडकवण्यासाठी अनेक जण प्रयत्न करत आहे, पण संघटना तुमच्यासोबत आहे, मी तुमच्यासोबत आहे. भरती प्रक्रिया काही झालं तर ही अडकली नाही पाहिजे. भरती प्रक्रिया ही शेवटपर्यंत म्हणजे 8-10 दिवसामध्ये ही काही झालं तर सुरू झाली पाहिजे, एवढीच अपेक्षा या ठिकाणी संघटनेची सुद्धा आहे आणि अनेक अभियोग्यताधारकांचे, कारण अनेक जण त्या ठिकाणी कॉल करताय आणि सांगताय की सर काही झालं तर भरती प्रक्रिया अडकू देऊ नका. आणि काही लोक सध्या एवढे म्हणजे अतिरेकी विचाराचे झालेले आहेत की ते काय ग्रुपवरती बोलताय आणि काय नाही हे त्यांनासुद्धा कळत नाही. त्यामुळं अशा लोकांपासून सावधान राहा आणि भरती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी संघटनेच्या सोबत राहा. निश्चित तुम्हाला एक विश्वास देतो की जानेवारीच्या <clears throat> पहिल्या आठवड्यात किंवा 10 तारखेच्या आत मी तुम्हाला जाहिरात त्या ठिकाणी पोर्टलला आणून दाखवेल, प्रेफरन्स त्या ठिकाणी आणून दाखवेल. धन्यवाद.